यंदा पावसाचे पावसामुळे पीक कमी आले काय सोयाबीनला?
हा, कमी कमी आलं, कमी आलं भाऊ.
काय होतं नाहीतर एकरी किती येतात असं?
एकरी जरा सांगता, एकरी आता किती गावाची एकरी?
नाही, पूर्वीसारखी पीक नाही आता.
नाही नाही, पूर्वी पीक नाही, नाही नाही.
पावसामुळे धोक्यात आली.
धोक्या धोक्यात.
ओके, आपलं नाव?
धना तुकाराम मंजोळे.
ओके. सोयाबीनचा काय उपयोग होतात?
तेल काढतात यो. तेल काढतात, परत आपलं ते हे बनवतात सोयाबीनचं, ते सोयाबीन बनवतात ते खायसाठी.
ए, तेल काढतात सोयाबीन.
पनीर पनीर पण बनवतात ते.
पनीर बनवतात.
पनीर बनतात सोयाबीनचं. आणि कुठं काढता तुम्ही तेल?
पनीर, दूध.
इकडं कुठं या?
इकडे आमच्याकडे कुठं नाही, तिकडे कुठं? आमच्याकडे काय नाही, तिकडे तिकडे तिकडे
आणि इथं कोण घेतात नवीन विकतं?
दुकान एक तरी होते.
दुकानात घेतात.
ते सोयाबीन तेल मिळते की दुकानात.
तेल काढल्यानंतर ते गुळे बनतात, ते विकायला जातात.
ते विकायचं होय.
ती भाजी बनवतात.
भाजी म्हणतात लोकांना.
Okay okay.
मला एक सांगा, काय करता तिकडं आणि कुठली मळणी आहे ही?
सोयाबीन मळणी.
सोयाबीन मळणी. आणि ट्रॅक्टरातून करता ते फायदेशीर आहे काय? किती लागवड करायची आणि कसं काय करायचं ते?
ट्रॅक्टरनच फायदेशीर आहे.
आणि लागवड कशी काय करायची?
लागवड काय काय एवढं जास्त त्याला क- मेहनत नाही आहे.
ओके. सोयाबीन म्हणजे मो मोठी असतात ना?
हा.
ते बारीक चवळीप्रमाणे कसं काय?
मोठी चवळी, चवळीपेक्षा मोठी असते ते.
नाही, सोयाबीन जे असतात ना ते मोठे असतात, तर ही बारीक चवळीसारखी असं का?
नाही, सोयाबीनच आहे.
सोयाबीनच आहे.
हे तेल करतात की सोयाबीन तेल.
हा, हे हे तेल करतात ते आणि ते फुगल्यानंतर मोठे होतात ते हेच.
हा, हेच ते. हा हा, भिजवल्यानंतर मोठं होतं.
इथं काय म्हणतात?
याला सोयाबीनच म्हणतात.
नाही, या गावामध्ये काय म्हणतात?
मम्मीवाडी, मम्मीवाडी, तालुका आजरा.
हा, ओके, आजरा. आपलं नाव?
संजय पोटे.
या गावाला काय म्हणतात?
मम्मीवाडी.
मम्मीवाडी, आजरा.
आजरा.
हा, ओके. मला एक सांगा, यंदा जे पावसाळी पीक होतं, पाव जोरात पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे पावसामुळे सोयाबीनला काही नुकसान झाले काय?
हो, यंदा झालंय की नुकसान जरा.
पुष्कळ नुकसान झाले.
होय, पावसामुळे.
सरकारचा बी काही तुम्हाला हे मिळतो का मो- मोबदला आर्थिक?
सरकारचं काय नाही, काय काय नाही. काय नाही.
आपलं कष्टातून करायचं जे काही मिळतं ते आपलं.
आपल्या क कष्ट तेवढं करता, काय सरकारातनं मिळत नाही.
नाही, नुकसान झालं तर सबसिडी वगैरे काही?
काय काय नाही अजून तरी.
अजून तरी काही मिळत नाही.
नाही.
ओके. आणि किती असं सर्वजण सोयाबीनला लावता काय भातशेती वगैरे करतात?
बाकीचे लावतात की शेंगदाणा घालतात, भात लावतात.
इथं मागणी, जास्त मागणी कोणाला आहे?
मागणी.
असं सोयाबीनला काय
सोयाबीनला आहे की मागणी.
मागणी आहे? कसं किलो असतं?
त्याचं काय नाही, चार हजारनं कवा तीन हजारनं.
क्विंटल? क्विंटल.
हो, क्विंटल. ह्या वर्षी तर मागणीच नाही सोयाबीनला, दरच नाही.
यावर्षी माहीत नाही.
हम्म. नाही.
नाही, आम्ही जे गोव्यामध्येच मिळतात ना सोयाबीन, जरा मोठं मिळतात आणि पाण्यामध्ये घातलं तर मोठं होतात, तेच सोयाबीन काय आहे?
पाण्यात घातल्यावर मोठं होत्यात की. होय होय होय, ते तेच मोठ पाण्यात घातल्यावर मोठं होत्यात की.
तेच सोयाबीन आहे. हा, येत येत ते ना सोयाबीन.
हं.
ओके. आपलं नाव?
माझं नाव इंदुबाई साठे.
इंदुबाई हट्टे.
धोंडीबा साठे.
ओके.
नमस्कार, आमी कोल्हापूर आजरा हांगा आसा, जे जाग्यार जवळ जवळ पन्नास किलोमिटर उरला, पन्नास कोल्हापुरा पावपाक. ह्या आजरा गांवान जे सोयाबीन आसा ते सोयाबीनाची आज मळणी हांगा रस्त्या कुशीन चालू चालू आसा. पूण जेन्ना हे सोयाबीन काडटा तेन्ना मळणी हे ट्रॅक्टरान तांकां भरपूर फायदेशीर आसा अशें तेंच्यांनी म्हणलेलें आसा.